नमस्कार मित्रांनो, आज रात्री आम्ही गणेश उत्सवाची उद्या तयारी असल्यामुळे आज आम्ही बरेच काही तयारीला लागलेलो आहोत गणेशांच्या आगमनासाठी. तरी बघा, तुम्हाला दाखवतो. हे पहा, आम्ही अशा पद्धतीची सजावट केलेली आहे. आमचे बाप्पा आता घरोघरी सर्वत्र लवकरात लवकर त्यांचं आगमन होणार आहे, त्याच्यामुळं आम्ही अशा पद्धतीची सजावट सुरू केली आहे. आता इथं लाईटिंग जोडलेलं आहे आम्ही. आता हे पहा, लाईट लागेल तर बघा, हे लाईट पण आता सुरू झाली. म्हणजे उद्याची ही सर्व तयारी आम्ही आजच केली आहे. आणि ह्या साईडला आता हे मकर बनवायला सुरू आहे. गणपती बाप्पांच्या आगमनासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करून, हे बघा, गेले 2 तास झाला आम्ही हा प्रयत्न चालू आहे सजावटीचा, बांधाबांधीचा. आणि तसं पाहता उद्या आम्हाला काय जमणार नाही, त्याच्यामुळं आम्ही आजच गणेशांची मूर्तीही घेऊन आलो आहे. हे पहा, गणेशांच्या सर्व वस्तू. हा आहे त्यांचा बाप्पांचा पाठ. वरती दाखव. हा आहे बाप्पांचा मूर्ती ठेवण्यासाठी आणलेला पाट. त्याच्यावरती कापड आहे. कापड कापड दाखव. हे लाकडी पाट आहे. हा लाकडी पाट आहे आणि हे त्याच्यावरती अगदी बापाला अंथरून ठेवलेलं आहे. आणि त्यांच्या हा टोप आहे त्या बाप्पांना आणलेला, धूप आहे, आणखीन कापूर आहे, अगरबत्ती आहे. डबल हार आणलेला आहे बाप्पांना, कारण उद्याची तयारी आजच आम्ही हे दरवर्षी आम्ही मनापासून अशी भक्ती करतो बाप्पांची. आणि आम्ही बघा, हे चालू आहे बघा तयारी कशी मकर बनवायला सुरू आहे. तर मकर आणून हे आम्ही ह्या जागेवरती हे बैलजोडी आणि हे गाय याच्या, हे पहा स्वामी समर्थांची मूर्ती, हे असं आम्ही सगळे असे सजावट तयार केलेली आहे. तर मित्रांनो, उद्या सकाळी बाप्पांचे पूजन होणार आहे आणि त्यासाठी आम्ही प्रत्येक वर्षी दरवर्षी आम्ही रात्री दरवर्षी आम्ही रात्रीच तयार करून ठेवतो अशा पद्धतीचे. तर मित्रांनो, आपण भेटू.
मकर आपलं तयार झालेलं आहे कंप्लीट. आता मकराची तयारी चालू आहे, ती आता या जागेवर ठेवलं जाईल. कंप्लीट झालं. आणि हे पहा, या मध्यभागी बरोबर मकर असं ठेवलं गेले आता. आणि फक्त बाप्पांची वाट पाहतोय, उद्या यांचं आगमन या मकरामध्ये कधी होईल याची मनापासून इतकी ओढ लागलेली आहे बरं का. हा पाट बाप्पांच्या तयारीसाठी सर्व सजावट कंप्लीट झालेली आहे. फक्त बाप्पांच्या आगमनाची आवश्यकता आहे, तेवढीच वाट पाहतोय रात्र उजडण्याची. अशा प्रकारे आम्ही बाप्पांची तयारी केलेली आहे. तर मित्रांनो, हे पहा, सर्व साहित्य बाप्पांची वाट पाहत थांबले. तर आता भेटू मित्रांनो उद्या सकाळी. तुम्हाला जे पूजन होते तेही तुम्हाला दाखवतो. आमची बाप्पांची मूर्ती ज्यावेळेस यामध्ये बसेल त्यावेळेस तुम्हाला इथं मूर्ती बसवलेली पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आणि तात्पुरता मनापासून धन्यवाद.